वडगाव लाखमध्ये एका वयस्कर मतदाराला मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरील अधिकारी यांनी सहकार्य केलं अशी तक्रार प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने संबंधित मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांची चौकशी केली, माहिती घेतली असता सदर बातमी ही दिशाभूल करणारी असल्याचे लक्षात आले आहे. मतदार मतदान करण्यासाठी गेल्यानंतर बराच वेळ थांबल्यामुळे त्याला कुठल्याही एका उमेदवाराला मतदान करा असे मतदान केंद्रावरील अधिकाऱ्यांनी सांगितले. मात्र संबंधित व्यक्ती हा वयस्कर असल्यामुळे त्याच्या लक्षात आला नाही, त्यामुळे हा संभ्रम झालेला आहे. सदरची बातमी ही दिशाभूल करणारी असून ते अतिशय सुरळीतपणे वडगाव लाख येथे मतदान सुरू आहे.
तिच्या जावल्यात म्हणायचं कोणत्याला टाकायचं बघ म्हणलं.
हा.
मग त्यानं म्हणला ह्याला.
ते कोण आहे त्या अधिकारी मला जावं इकडे ये. इथं आम्ही बाहेर थांबलो म्हणजे एस के करा. इकडे तात्यामध्ये कोणचा अधिकारी म्हणलाय मला जाऊ.
तिथं आहे.
कोणचा अधिकारी आहे?
नाही नाही, तुम्हाला फक्त मतदान करा म्हणले का ह्याला करा त्याला करा तर सांगितलं नाही तुम्हाला.
त्या ह्याला.
तुम्हाला बटन दाबा म्हणले त्यांनी, तसं गैरसमज करून घेऊ नका.
थांब थांब ए, थांब थांब, त्यांना बोलू दे. थांब ए, अजित.
तुम्हाला कुणी चिन्ह सांगितलेलं नाही.
अजित थांब जरा, बोलू दे त्याला मला सांग. ए थांब जरा, बरं ह्याच्या पुढे होऊन येतं.
बरं ठीक आहे, काय प्रॉब्लेम?
काय म्हणले मला सांग.
आम्ही काय म्हणलं, निळ बटन दाबा म्हणलं ना.
ए थांब.
ही वरलं सोडून खाली दाबा म्हणून.
नाही नाही नाही.
या असलं तर केलं लक्षात ठेवा. सांगा. आम्ही सांगलो तुम्ही येणार का?
प्रॉब्लेम नाही.
त्याचं नसलं त्याला बरोबर बाद होते त्याचं बटन.
जाऊ द्या ना दुसरा. बरं ओके, काहीच प्रॉब्लेम नाही.
जी काय असेल ते मनाने करा. त्यांच्या कोणत्या दाबाचा दाब म्हणायचं.
टाकायला आलतो. तुम्हाला कोण म्हणलं इथं बाबा कशाला मतदान टाकायचं? कोण तुम्हाला काय म्हणलं? तुम्हाला कशाला एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर कोणाला मतदान टाका म्हणले तुम्हाला?
प्रत्येक वेळेस घेऊ नका एकदा.
एक वरलं एक सोडून खाली दाब म्हणून.
एक सोडून खाली दाबा. कोण म्हणलं तुम्हाला? अधिकाऱ्यांना म्हणलं का गावातल्या पोलीस एजंट?
ती गावात मध्ये आहे की.
कोण म्हणलं त्याचं?
ते साहेब, त्यांचं नाव माहीत आहे का त्यांना?
अधिकारी का?
हा, जाऊ द्या.